नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. महत्त्वाची बातमी आहे. कांदा निर्यात आणखीन होणार, कुठे, कधी आणि किती होणार आहे, सविस्तर संपूर्ण आलेली महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी. कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण बातमी आणि किती टन कांदा निर्यात होणार आहे, कुठे होणार आहे, काय त्या संबंधीची आलेली बातमी थोडक्यात संपूर्ण जाणून घ्यावी. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीन शकता, संयुक्त अरब अमिरातीला 10,000 टन कांदा निर्यात होणार. केंद्र सरकारने संयुक्त अरब अमिरातीला 10,000 टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. परदेशी व्यापार विभागाने काढलेल्या अधिसूचनेनुसार ही निर्यात राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेड म्हणजेच NCEL माध्यमातून होणार आहे. आता सरकारने नवीन नाफेड आणि या ठिकाणी NCF असताना NCL ही नवीन संस्था काढलेली आहे. याच्या माध्यमातून ही निर्यात होणार आहे. कांदा निर्यातीवर बंदीचा निर्णय केंद्र सरकारने घेतल्यानंतरही शेतकऱ्यांमध्ये संताप असताना आता केंद्र सरकारनं काहीसा दिलासा दिला आहे. निर्यात बंदी पूर्ण उठवली नसली तरी संयुक्त अरब अमिरातीला आणखीन 10,000 टन कांदा निर्यात करण्याचा निर्णय या ठिकाणी केंद्र सरकारने घेतला आहे. आता उन्हाळी कांद्याची काढणी सुरू झाली आहे. उन्हाळी कांद्याचे उत्पादन प्रामुख्याने निर्यातीसाठीच घेतले जाते. मात्र देशातून कांद्याची निर्यात बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान झालेच आहे. lasalgaon बाजार समिती कांद्याला 1000 ते 1400 रुपये भाव प्रति क्विंटलला मिळत असताना पुढे कांद्याची आवक अजून वाढून दरात आणखी घसरण होण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. निर्यात बंदी नसती तर सध्या कांद्याचा दर सरासरी 3000 रुपये क्विंटलवर गेला असताना, अशी माहिती ब्राह्मणगाव येथील कांदा उत्पादक शेतकरी सुनील गवळी यांनी मांडली आहे. केंद्र सरकारने 8 डिसेंबर 2023 रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली. 31 मार्चपर्यंत ही बंदी होती, परंतु ती नंतर वाढवण्यात आली. पुढील आदेशापर्यंत निवडणुकीच्या काळात कांद्याचे भाव वाढू नये यासाठी सरकारने ही बंदी कायम ठेवली आहे. शेतकऱ्यांना काही अंशी दिलासा देण्यासाठी सरकारने मित्र राष्ट्रात 3.5 लाख टन कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतला होता. सरकारने आतापर्यंत मित्र देशांना एकूण 70,150 टन कांद्याची निर्यात केली आहे. त्यात आता आणखीन 10,000 टनची भर पडणार आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढे. धन्यवाद.